राज ठाकरे बिगेस्ट लुजर, ठाकरे बंधूंची युती काही कामाची नाही. आगामी मुंबई महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यातील 20 वर्षांचा राजकीय संघर्ष संपवून ते एकत्र येत त्यांनी ऐतिहासिक युती केली. या युतीची अधिकृत घोषणा 24 डिसेंबर 2025 रोजी एका संयुक्त पत्रकार परिषदेत करण्यात आली. या युतीचा मुख्य उद्देश मुंबईतील मराठी मतांचे विभाजन रोखणे आणि ब्रँड ठाकरे पुन्हा प्रस्थापित करणे असा आहे. मात्र आता आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानापूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंच्या युतीबद्दल मोठी भविष्यवाणी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत ठाकरे बंधूंच्या युतीचा सर्वाधिक फायदा कोणाला आणि सर्वाधिक नुकसान कोणाचे याबाबत भाष्य केले. राज ठाकरेंचा उपयोग हा फक्त उद्धव ठाकरेंना होतोय, पण राज ठाकरेंना त्याचा कोणताही राजकीय फायदा मिळणार नाही. या निवडणुकीत राज ठाकरे हे बिगेस्ट लूजर ठरणार आहेत असे भाकीत देवेंद्र फडणवीस यांनी केले. गेल्या 1.5-2 वर्षात उद्धव ठाकरे केवळ मुंबई आणि नाशिकच्या परिसरात फिरत राहिले. 2 वर्षात कोणत्याही भागात जाऊन त्यांनी कार्यकर्त्यांना बळ दिले नाही. आपण हारलो तर आपला ब्रँड राहणार नाही याच भीतीने ते घराबाहेर पडले नाहीत, असा टोला त्यांनी ठाकरे बंधूंना लगावलाय. आता येत्या 16 तारखेच्या निकालानंतर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा काय तीर लागलाय हे सर्वांना स्पष्ट होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. भाजपकडे सध्या 3 पक्षांची मजबूत महायुती आहे, त्यामुळे राज ठाकरेंसाठी जागा शिल्लक नाही. जेव्हा ते आमच्यासोबत येण्याचे संकेत देत होते तेव्हा त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतला होता. मात्र आता त्यांनी हिंदुत्व सोडून पुन्हा एकदा आपली जुनीच भूमिका अवलंबली आहे. म्हणजेच रिक्षावाल्यांना मारणे किंवा टॅक्सीवाल्यांना मारणे हे आम्हाला पटणारे नाही असे सांगत फडणवीस यांनी युती न होण्यामागचे कारण स्पष्ट केलंय. तसेच मी राज ठाकरेंचा शत्रू नाही, ते पुढेही माझे मित्रच राहतील, पण एक राजकीय निरीक्षक म्हणून मला जी राजकीय गणितं दिसतात त्यात राज ठाकरेंचा उपयोग उद्धव ठाकरेंना होतोय, पण तो फायदा उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंना होताना दिसत नाहीये, मतं ट्रान्सफर होताना दिसत नाहीये. त्यामुळे राज ठाकरे हे यावेळी बिगेस्ट लूजर ठरणार आहेत. एवढी मोठी युती झाली तरी पण सध्याची गणिते त्यांच्या विरोधातच आहेत असंही फडणवीस यावेळी म्हणालेत. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच या निवडणुकीत राज ठाकरे हे बिगेस्ट लूजर ठरतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.